अग्निवीर आर्मी रॅली भरती, इंडियन आर्मी रॅली भरती महिला उमेदवारांसाठी निघाली आहे. महाराष्ट्रातील कोणत्याही जिल्ह्यातले असाल तर महिला उमेदवार इंडियन आर्मी रॅली भरतीमध्ये फॉर्म भरू शकता. शिक्षण फक्त दहावी पास लागते आणि यामध्ये उंची एकशे बासष्ट सेंटीमीटर उंची असली पाहिजे महिला उमेदवारांची. आणि महिला उमेदवारांचं वयोमर्यादा, डेट ऑफ बर्थ जर तर पाहिलं, आपला जो जन्म आहे एक ऑक्टोबर दोन हजार चार ते एक एप्रिल दोन हजार आठच्या दरम्यान असला पाहिजे, तेव्हा आपल्याला फॉर्म भरता येते. म्हणजे साडेसतरा ते एकवीस वर्षापर्यंत महिला उमेदवार या ठिकाणी इंडियन आर्मी रॅली भरतीमध्ये फॉर्म भरू शकता. महाराष्ट्रातील कोणत्याही जिल्ह्यातले असाल तर मुलं मुली मुली यामध्ये फक्त फॉर्म भरू शकता. मुलीसाठी ही स्पेशल भरती निघाली आहे. महाराष्ट्रातील कोणत्याही जिल्ह्यातल्या असेल मुली तर मुली यामध्ये फॉर्म भरू शकता आर्मी भरतीमध्ये. आणि फॉर्म भरणे चालू आहे, आजही फॉर्म भर भरू शकता तुम्ही, उद्या फॉर्म भरू शकता. आणि फॉर्म भरणे शेवटची तारीख दहा एप्रिल दोन हजार पंचवीस फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे. आणि पेपर जो असणार आहे आर्मी भरतीचा महिला उमेदवारांचा, तर हा जून महिन्यामध्ये आपला पेपर असणार आहे. तर पहा, उंची यामध्ये एकशे बासष्ट सेंटीमीटर लागते. त्यानंतर आपण यामध्ये जर पाहिलं तर दहावी पासवर आपल्याला फॉर्म भरता येते महिला उमेदवारांना. आणि तुमच्याजवळ एन सी सी असेल महिला उमेदवारांसाठी, ए सर्टिफिकेट असेल तर पाच मार्क भेटणारा बोनस, बी सर्टिफिकेट असेल तर दहा मार्क भेटणारा बोनस, सी सर्टिफिकेट असेल तर वीस मार्क बोनस भेटणारा महिला उमेदवारांना. ठीक आहे. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता या ठिकाणी, तर हे संपूर्ण जाहिरात आहे महिला उमेदवारांसाठी. ठीक आहे. तर हे अग्निवीर आर्मी रॅली भरती चालू आहे. आणि पगारचा जर आपण विचार केला महिला उमेदवारांना, पहिल्या वर्षी तीस हजार पगार भेटणार आहे आणि आपल्या हातामध्ये एकवीस हजार भेटणार आहे. नऊ हजार रुपये कार्पस फंडमध्ये जमा केले जाणार आहे. दुसऱ्या वर्षी महिला उमेदवारांना पगार तेहतीस हजार भेटणार आहे, हातामध्ये एकवीस तेवीस हजार शंभर भेटणार आहे. नऊ हजार नऊशे रुपये कार्पस फंडमध्ये जमा केले जाणार आहे. आणि तिसऱ्या वर्षी जो पगार भेटणार आहे महिला उमेदवारांना छत्तीस हजार पाचशे भेटणार आहे, हातामध्ये पंचवीस हजार पाचशे पन्नास भेटणार आहे आणि दहा हजार नऊशे पन्नास रुपये कार्पस फंडमध्ये जमा केले जाणार आहे. आणि चौथ्या वर्षी जो पगार भेटणार आहे महिला उमेदवारांना तर तो चाळीस हजार भेटणार आहे महिन्याला आणि अठ्ठावीस हजार रुपये हातामध्ये भेटणार आहे आणि बारा हजार रुपये आपल्या कार्पस फंडमध्ये जमा केले जाणार आहे. तर टोटल आपले कार्पस फंडचे जमा होऊन आपल्याला दहा लाख रुपये यामध्ये भेटणार आहे. ठीक आहे. त्यानंतर आपण यामध्ये पेपरचं जर पाहिलं तर सर्वात अगोदर महिला उमेदवारांचा यामध्ये पेपर असणार आहे, ज्यामध्ये परीक्षेला जे प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे तर जनरल नॉलेजचे पंधरा प्रश्न पेपरला विचारले जाणार आहे, गणिताचे पंधरा प्रश्न, विज्ञानचे पंधरा प्रश्न, बुद्धिमत्ता चाचणीचे पाच प्रश्न, अशा प्रकारे आपला पेपर असणार आहे. आणि पेपर झाल्यानंतर आपलं दुसऱ्या टप्प्यामध्ये यामध्ये काय असणार आहे तर यामध्ये असणार आहे आपला ग्राउंड. तर रनिंग किती आहे यामध्ये महिला उमेदवारांसाठी तर मी तुम्हाला सांगून देतो. तर पाच सोळाशे मीटर रनिंग आहे महिला उमेदवारांना आणि सोळाशे मीटर रनिंगसाठी जो टाईम भेटणार आहे सात साडेसात मिनिटाचा टाईम या ठिकाणी महिला उमेदवारांना भेटणार आहे. साडेसात मिनिटामध्ये तुम्ही रनिंग मारली तुम्हाला साठ मार्क भेटणार आहे. एक्सिलेंटमध्ये तुम्हाला घेतल्या जाणार आहे फर्स्ट ग्रुपमध्ये. आणि सेकंड ग्रुपसाठी जो टाईम भेटणार आहे आठ मिनिटचा टाईम भेटणार आहे महिला उमेदवारांना सोळाशे मीटर रनिंगसाठी आणि आठ मिनिटाच्या अंदर तुम्ही आठ मिनिट जर लावले तर अठ्ठेचाळीस मार्क या ठिकाणी भेटणार आहे. त्याचबरोबर महिला उमेदवारांसाठी दहा फीट लाँग जम्पसुद्धा आहे आणि तीन फीट हाय जम्पसुद्धा असणार आहे, पण यामध्ये मार्क नसते. ठीक आहे.
तर अशा प्रकारे जे या ठिकाणी महिला उमेदवारांचं या ठिकाणी ग्राउंड होते, ठीक आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण सिलेक्शन प्रोसेस आहे. तर ही संपूर्ण जाहिरात आहे महिला उमेदवारांची. महाराष्ट्रातील कोणत्याही जिल्ह्यातले असाल तर महिला उमेदवार अग्निवीर आर्मी रॅली भरतीमध्ये फॉर्म भरू शकता. तर फॉर्म भरणे चालूच आहे, तर तुम्ही फॉर्म भरू शकता, ठीक आहे.